भुजबळ साहेबांचा सुभाष भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या पर्व ओबीसी सर्व पर्व ओबीसी सर्व. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बोगस नोंदी रद्द करा, रद्द करा. बोगस नोंदी रद्द करा, बोगस नोंदी रद्द करा, बोगस नोंदी रद्द करा, बंद करा,
बंद करा, बंद करा.
सर्वे बंद करा, बंद करा,
बंद करा, बंद करा.
शिंदे समिती रद्द करा, रद्द करा, शिंदे समिती रद्द करा, रद्द करा, सकल ओबीसीचा, सकल ओबीसीचा
रद्द करा, रद्द करा. रद्द करा, रद्द करा. विजय असो. विजय असो. जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. ओबीसी एकजुटीच, ओबीसी एकजुटीच,
विजय असो. विजय असो.
ओबीसी एकजुटीच, जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. ओबीसी
पाठीमागे राऊत सर, राऊत सर पाठीमागे.
एक सर्व, एक सर्व. अरे बघता काय? अरे बघता काय? ओबीसी एकजुटीच, एक सर्व,
ओबीसी सर्व,
एकच सर्व,
ओबीसी सर्व,
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
विजय असो. विजय असो.
जो ओबीसी की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
ओबीसी एकजुटीचा. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सोयऱ्याचा जीआर रद्द झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सोयऱ्याचा जीआर रद्द झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
एकच पर्व,
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व.
एकच पर्व, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी एकजुटीचा एकच पर्व,
विजय असो. ओबीसी सर्व. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व, ओबीसी सर्व, एकच पर्व, ओबीसी सर्व.
आज देशाचे ओबीसीचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी तमाम Maharashtra तील ओबीसी बांधवांना आवाहन केलं होतं की बाबा आज 1 फेब्रुवारी रोजी संपूर्ण राज्यातील जे विधानसभा विधान परिषद आमदार असतील त्यांना निवेदन, तसेच जिल्हाधिकारी तहसीलदार यांना निवेदन, जे ओबीसीचं आरक्षण चाललेलं आहे ते वाचवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आज आपण पाहता सरकार म्हणते ओबीसीला धक्का लागणार नाही, परंतु ज्या पद्धतीने बॅकडोर एंट्री चालू आहे, ज्या बोगस कुणबी नोंदी सापडत आहेत, आज फेसबुक व्हॉट्सअपवर पहा तुम्ही कशा खाडाखोड करून नोंदी चालू आहेत, त्या कुठंतरी सरकारने बंद केलं पाहिजे. जो बोगस सर्वे चालू आहे, आज आपण सर्वे करताना हुकुमशाही झुंडशाहीने त्या लोकांना मारहाण करून हे असंच लिहाय ते तसंच लिहाय चालू आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आपल्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला सांगतो. आणि मुख्यमंत्री सांगतायत की ओबीसीला धक्का लागणार नाही, परंतु इकडं मुख्यमंत्री स्वतः हे संविधानिक पदावर आहेत, मुख्यमंत्री कुठल्या समाजाचे नाहीत, मुख्यमंत्र्यांना देखील ओबीसीने मतदान केलेलं आहे, परंतु ज्यावेळेस वाशी येथे कार्यक्रम होतो आणि मुख्यमंत्री एक मराठा लाख मराठा म्हणतात, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी पण एक ओबीसी लाख ओबीसी म्हणलं पाहिजे त्या ठिकाणी, अशी आमची मागणी आहे. का तर मुख्यमंत्री एका समाजाचे नाहीत कुठल्या. ज्या पद्धतीने बॅकडोर एंट्री चालू आहे ती कुठेतरी बंद झाली पाहिजे. भुजबळ साहेब रात्रंदिवस ओबीसी प्रश्नावर लढतात, जाणीवपूर्वक त्यांना ट्रोल केला जात आहे. शिंदे साहेबांचे आमदार जे कोणी असतील, काल ज्यांनी जे वक्तव्य केलं, शिंदे साहेबांनी त्यांना समज दिली पाहिजे, नसता आम्ही 2024ला शिंदे साहेबांच्या सगळ्या आमदाराला आम्ही धडा शिकवल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाहीत. का तर ओबीसी आता जागृत झालेला आहे. आदरणीय भुजबळ साहेब असतील, पडळकर साहेब असतील, जानकर साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, दळे साहेब असतील, सगळे वडेट्टीवार साहेब असतील, दळे साहेब असतील, सगळे ओबीसीचे नेते आज रात्रंदिवस करतायत ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी. परंतु या शिंदे समितीच्या माध्यमातून जो प्रकार चाललेला आहे तो कुठंतरी बंद झाला पाहिजे, यासाठी आम्ही प्रशासनाला जाग आणण्यासाठी या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहोत.